शेतकरी एक ब्रॅण्ड म्हणून जन्माला येणारे नवरदेव BSc agri trailer release. नवरदेव BSc agri चित्रपट 26 जानेवारीला होणार प्रदर्शित. राम खाटमोडे दिग्दर्शित आणि मिलिंद लडगे निर्मित नवरदेव BSc agri. शेतकरी राजाची मातीशी असणारी घट्ट नाळ, त्याच मातीतून पीक उगवण्याची तळमळ आणि त्याच शेतीमुळे त्याचं न जमणारं लग्न याच विषयाला हात घालणारा चित्रपट नवरदेव BSc agri 26 जानेवारीला प्रदर्शित होतोय. नुकतेच या चित्रपटाचे ट्रेलर प्रदर्शित झाले. या दमदार ट्रेलरला प्रेक्षकांचा प्रतिसादही दमदारच मिळतोय. तरुण शेतकऱ्याच्या भूमिकेत क्षितिज दाते पहिल्यांदाच प्रमुख भूमिकेत झळकणार आहे, तर त्याच्या साथीला प्रियदर्शिनी इंदलकर नवरी म्हणून त्याला मिळणार की नाही हे चित्रपट गृहात जाऊनच बघावं लागेल. BSc agri केलेल्या महत्त्वाकांक्षी राजवर्धनला लग्नासाठी कोणकोणत्या अडचणींना सामोरं जावं लागतं, त्याला नवरी मिळते की नाही याची कथा या चित्रपटगृहातून बघायला मिळणार आहे. आपला अन्नदाता म्हणजे शेतकरी तंत्रज्ञानाने कितीही विकसित झाला, कितीही प्रगतशील शेती केली तरीही त्याला आज लग्नासाठी मुलगी मिळणं अवघड झालंय. चित्रपटातील तरुण शेतकरी गावकऱ्यांना एकत्र करून प्रगत शेती करतोय, जिद्दीने लढायला शिकवतोय. मात्र असे असूनही नवरीचे आईवडील नोकरदार मुलांनाच आपल्या मुली देऊ इच्छितात. या सगळ्या अडचणींवर मात करत शेतकरी राजवर्धन नवरीच्या मनात मळा फुलवणार का हे थिएटरमध्ये जाऊनच बघावं लागेल. दिग्दर्शक राम खाटमोडे यांनी अगदी योग्य पद्धतीने भाष्य करत हा विषय किती महत्त्वाचा आहे हे दाखवून दिले आहे. तर काही दिवसांपूर्वी रिलीज झालेलं या चित्रपटातील लाल चिखल हे रॅप नेटकऱ्यांनी डोक्यावर घेतलं. याचे शब्द आणि लय ही मनाला पिळवटून टाकणारी आहे. अभिनेता क्षितिज दाते या चित्रपटात तरुण शेतकऱ्याच्या भूमिकेत दिसेल. त्यासोबतच प्रवीण तरडे, प्रियदर्शिनी इंदलकर, मकरंद अनासपुरे, गार्गी फुले, रमेश परदेशी, हार्दिक जोशी, नेहा शितोडे, संदीप पाठक, तानाजी गडगुंडे, विनोद वणवे अशा उत्तम कलाकारांची मांदियाळी या चित्रपटात पाहायला मिळेल. एका गंभीर सामाजिक प्रश्नाला हलक्या फुलक्या पद्धतीत प्रेक्षकांसमोर ठेवण्याचे काम या चित्रपटाची टीम करत आहे. आर्यन्स एज्युटेनमेंट प्रस्तुत मिलिंद लडगे निर्मित आणि राम खाटमोडे लिखित दिग्दर्शित नवरदेव या चित्रपटाचे क्रिएटिव्ह दिग्दर्शक विनोद वणवे हे आहेत, तर विनोद सातव हे क्रिएटिव्ह हेड आहेत. हा चित्रपट 26 जानेवारीला महाराष्ट्रभर प्रदर्शित होईल. S9TV news प्रतिनिधी कैलासराव अंदुरे, मुंबई.
या मातीत मी जन्मलोय, वाढलोय, या मातीनं घडवलंय मला. एखाद्या आईशी जशी नाळ जोडलेली असती ना, तशी जोडली गेली आहे माझी या मातीशी. आणि या मातीची किंमत आहे कारण मी शेतकरी. लाज नाही वाटत, अभिमानी शेतकरी असल्याचा.
मामानी एक स्थळ आणलंय, बघायचं का?
बघायचं. माझ्या हातात कुठे?
आणि त्यांनी तुझा चांगला फोटो मागितलाय, आहे काय एखादा?
हा, 12वीत हॉल तिकीट साठी काढलेला, लायसन्सवर पण हातचे.
हो.
काय बया,
अरे लग्न करायचंय, बालविवाह नाही.
ही तर एकच नंबर, म्हणजे फॅशन म्हणजे फॅशन.
ए गण्या, बैल पोळ्याला बैल सजवलं आणि सजवतोय त्याला काढते.
मिळेल त्या पोरी संग लग्न करायचं असतं शेतकऱ्याच्या पोरानं.
तुला जर म्हणत होतो लय शिकू नको, बर शिकून शिकून काय शिकला? BSc agri. आता पोरगी व्हायना लग्नाला ॲग्री.
आयुष्यभराची जोडीदार आपली, असं फिलिंग कस काय येतं?
ती दिसली सगळं जग थांबल. तुझ्या अंगावर अशी फुलं पडायला लागतील, सारखी सारखी तुला तीच दिसेल. फुल पिक्चर टाईप.
मी साधा BSc agri शेतकरी पोरगा आहे. मला नोकरी नाहीच करायची. माझं शेतीत मन रमतं, त्यामुळे शेती नाही सोडता यायची मला.
मान खाली घालून काय सांगताय मग? अभिमानाची गोष्ट आहे की.
मला असेच शेतीत वेगवेगळे प्रयोग करून गावाची शेती पुढे न्यायची.
शेतात उत्पन्न किती मिळणार ते माहित नाही, हातात किती पडणार ते माहित नाही, पण नोकरीवाला महिन्याच्या महिन्याला तेवढाच पगार घेऊन घरी येणार. प्रेम असेल बरं का तुमचं, पण प्रेमानं पोट भरत नाही रे.
एक गोष्ट लक्षात ठेव, तिचा विचार डोक्यातनं काढायचा, कारण आता ती माझी आहे. निघायचं.
शेतकरी आहे हो साहेब, खडकाळ रानावर हिरवागार पीक उगवतो. एखाद्याच्या मनात प्रेम फुलवायला मला लय वेळ लागणार.
उद्या जर शेती करणारी पिढीच निपाजली नाही तर काय करणार आहे तुम्ही? खायला अन्नाचा कण नसन त्यावेळी काय खाता? पैसे, नोटा.
शेती म्हणजे माती नसती, शेती सोनं आहे, सोनं. म्हणून शेती ऐकायची नसते तर शेती राखायची असते, आणि राखून ती अशी मेहनतीनं कसायची असते.
सगळ्यांपेक्षा वेगळे आहात तुम्ही राजवर्धनराव. माहिती तुम्हाला, अभ्यास आहे तुमचा. शिकवा की गावातल्या लोकांना, गाईड करा त्यांना.
शेती आपली माय आहे, ती लई देते आपल्याला. चला, हे सिस्टीम मुळे बदनामी शेती. आपण सगळ्यांनी एकत्र मिळून पिकवायचं आणि एकत्र विकायचं. एक दिवस हे बदलणार, मी ते बदलणार, आणि त्यासाठी आपण एकत्र आलं पाहिजे.
बोला जय जवान, जय जवान.
यापुढं शेतकरी एक ब्रँड म्हणून जन्माला येणार आहे, ब्रँड.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.